आणि आपण आता बघतोय रोज त्या हगवणे कुटुंबांची स्टोरी. एकीकडं एक असं खूप चैनखोर, खूप आलिशान, खूप पैसेवाला जग आहे जे विकृत व्हायला, आणि एकीकडे गरिबी आहे, वेदना आहे, त्रास आहे. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी तारण्याचे झालेत कैक दावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालवतो मी, अडथळ्यांना घेऊन अडखळणे पावलांना पसंत. 8 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र त्यावेळेला माझ्याकडे दोन्ही चार्ज होते, नांदेड आणि औरंगाबाद परिक्षेत्राचा. आणि किनगाव आहे गाव, ते चाकूरच्या पासून थोड्या अंतरावरती आहे, अहमदपूर आणि चाकूरच्या पासून. आणि तिथं एका 12वीतल्या मुलीने आत्महत्या केली, कारण 5 वर्ष दुष्काळ, पिकतच काय नव्हतं, शेतीचं वाळवंटीकरण व्हायला लागलेलं होतं. आई कुठंतरी रोजंदारीवर कामाला जायची, वडील पुण्याला निघून गेलेले, तिथेही काय रोजगार मिळाला नव्हता, भाऊ कुठेतरी कर्नाटकात निघून गेलेला होता. आणि 12वीच्या ती अहमदनगर सायन्सला, म्हणजे तिला 10वीला 84-85% मार्क होते आणि एसटीच्या पासला पैसे नव्हते आणि ते 250 रुपये नव्हते म्हणून तिनं गळ्याला फास लावला. तिची सुसाईड नोट, कारण ती खूप आपल्याला माहित असेल, त्यानंतरच 2015-16ची गोष्ट आहे आणि एसटीचा पास सगळ्यांना मोफत करण्यात आला. ती सुसाईड नोट लिहिलेली होती, ते अजूनही माझ्या मोबाईलमध्ये आहे की हे जे 10वं 12वी असतं त्याच्यात सुद्धा आई बाबा पैसे खर्च करू नका, मला माफ करा, पैसे जपवा आणि ते माझ्या ताईचं तेवढं लग्न करून द्या. आणि आपण आता बघतोय रोज त्या हगवणे कुटुंबांची स्टोरी. एकीकडं एक असं खूप चैनखोर, खूप आलिशान, खूप पैसेवाला जग आहे जे विकृत व्हायला लागलं, आणि एकीकडे गरिबी आहे, वेदना आहे, त्रास आहे. विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी तारण्याचे झालेत कैक दावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. येतील वादळे, खेटेल तुफान, तरी वाट चालवतो मी, अडथळ्यांना घेऊन अडखळणे पावलांना पसंत नाही.
त्यामुळे जेवढे अडथळे येतात, जेवढा संघर्ष येतोय, त्यातनं खरं साहित्य निर्माण होत असतं. साहित्यावर त्या प्राप्त परिस्थितीचा हा तो आक्रोश, वेदना दलित साहित्यातनं जो दिसतो तो एलिट उच्चवर्णीय साहित्यात दिसत नाही. संगीत निर्माण व्हायला काय खूप मोठं संगीतशास्त्रातली PhD पाहिजे असं काही नाहीये. ती वेदना कळली पाहिजे, ती तळमळ, ती जाणीव, साहित्याचं स्वरूप, साहित्याची भाषा, साहित्य निर्मितीची प्रक्रिया, ते विरचन, साहित्य आणि समाजाचा संबंध आणि नवता आणि परंपरा, हीच समीक्षा असते ना. हे व्यवस्थित कळलं तर साहित्य निर्माण होतं. ते अंतर्भूत असतं, त्याच्यासाठी अभ्यास करण्याची गरज नसते. पसायदान म्हणजे काय? म्हणजे आपण ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेचं सुंदर मराठीत निरूपण आहे आणि ते निरूपण पूर्ण झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली प्रसाद मागतात, म्हणजे पसायदान. त्याचा अर्थ नाही आम्ही पाठ करतो ते, पण त्याचा अर्थ माहित असतो. तो परमेश्वरा, ही माझी कृती, साहित्यकृती जर तुला आवडली असेल तर ते हे मला दान दे, प्रसाद दे. जे आणि स्वतःसाठी काय मागतात ते? काही मागत नाही स्वतःसाठी. या सगळ्या विश्वासाठी, गरीबातल्या त्या प्राणी मात्रासाठी पण नाही, वनस्पतींसाठी, वृक्षांसाठी मागतात सगळं. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्री जीवांचे. दुष्ट लोक नष्ट होणे, दुष्टांची दुष्प्रवृत्ती नष्ट व्हावी, दुरितांचे तिमिर जावो, अंधाराकडून उजेडाकडे जाय, सगळ्यांना तो स्वधर्म सूर्य पाहो, सगळ्यांना तो स्वधर्माचा सूर्य दिसावा.